नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil.
का उद्या आणि आम्ही सांगतोय, जर सरकारनं टाइम दिली नाही, टायमिंग जर दिलं नाही कर्जमुक्तीचं, आल्याबरोबर रेल्वे बंद केल्याशिवाय राहायचं नाही.
थोड्या वेळापूर्वी आपण अपडेट बघितली होती की हायकोर्टाची नोटीस आली होती आणि हायकोर्टाची नोटीस कमिशनर घेऊन आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं की सहा वाजेच्या आत हायवे खाली करा आणि वाहतूक मोकळी करा.
आपलं आंदोलन बंद पडणार नाही, बिलकुल पडायचं नाही.
परंतु बच्चू भाऊंनी त्यानंतर आक्रमक भूमिका घेतली. ती आक्रमक भूमिका घेतल्यानंतर या लाखो शेतकऱ्यांसह शेतकरी नेते आणि bacchu kadu हे थेट आता सध्या खापरी मेट्रो स्टेशनवर आलेले आहेत.
तुम्ही घरी जायचं नाही आहे, आम्ही आज चाललो नाही आहे, अजून निर्णय आपण केलेला नाही आहे.
पुढे पोलिसांनी बॅरिगेट लावलेले आहेत.
इथलाही निर्णय आपण तुम्हाला हे पार्श्वभूमी दोन मंत्री महोदय इथं आले, दोन मंत्री महोदय आल्यानंतर त्यांच्यासोबत काय आहे, आपले बाकीचे मुद्दे आहेत.
पुढे आहे नागपूर, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. आणि अनेक पोलिसांशी माझी चर्चा झाली, ते म्हणतात आम्ही कास्तकारांची मुलं आहोत, आमचा बाप शेतकरी आहे, त्यामुळे आम्ही कोणावर दंडा उचलणार नाही, परंतु आपली ड्युटी प्रत्येकाला करावी लागते, आदेश फॉलो करावा लागतो.
निवड कर्ज दिले जाते मुद्दा आहे, आमदार तुम्ही लक्षात घ्या.
आणि अक्षरशः आपल्याच मुलांकडनं आपल्याच बापाचे ढुंगणं आणून घेण्यासाठी हे सरकारनं पोलीसवाले उभे केलेले आहेत.
मी एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले माझ्या आयुष्यात जिल्ह्यामध्ये, एकशे ब्याऐंशी
त्यानंतर या विभागातले दोन राज्यमंत्री आहेत, पहिले पंकज भोयर, दुसरे आशिष जयस्वाल.
म्हणजे की आम्ही पहिले मंत्र्याच्या घरात आपण घुसलो होतो, तुम्हाला माहित असेल तर एक दिवस घरात घुसलो आपण, घरात राहिलो.
हे दोघ जण आले, त्यांनी शेतकरी नेत्यांच्या शिष्टमंडळासोबत चर्चा केली. शेतकरी नेत्यांचं म्हणणं होतं की तुम्ही थेट मुख्यमंत्र्यांना फोन करा, परंतु आता ते ज्युनियर आहेत मुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांच्या उपकारामुळे त्यांना राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे, त्यामुळे त्यांची ती हिंमत झाली नाही.
अशा काही गोष्टी आम्हाला माहित आहे का नाही आहे? तुमची आम्ही जर कदाचित सकाळी आपण तिकडे गेलो, चार तासात पाच तासात वापस आलो, तर तुम्ही थांबणार नाही का इथं?
त्यानंतर सन्माननीय चटप साहेब, वामनराव चटप साहेबांनी, चटप साहेबांचा जवळपास तीस चाळीस वर्षाचा या आंदोलनाचा चळवळीचा अभ्यास आहे, तीन टर्म ते आमदार राहिलेले आहेत.
का तुम्ही पहिला बच्चू कडू गेला तिकडे आपण तयार आहे बा, असं काही आहे का तुमच्या डोक्यात?
त्यांनी सांगितलं की मी या व्यवस्थेमध्ये काम केलेलं आहे, विधान भवनामध्ये पंधरा वर्ष काम केलेलं आहे, राज्यमंत्री पदाला कॅबिनेटचा दर्जा नसतो, त्यामुळं राज्यमंत्री पद या याबद्दल अशी काही आमच्याशी चर्चा करू शकत नाही किंवा त्यांना काही अधिकारही नसतात, त्याच्यामुळं आम्ही तुम्हाला एंटरटेन करणार नाही, ही शेतकरी नेत्यांनी भूमिका घेतली.
तुम्ही थांबणार रस्त्यावर तुम्ही असणार आहे. इथं इथं ह्या ग्राउंडवर थांबू. इथे हे आपलं मैदान आहे ना, अरे ऐक मी काल सांगून राहिलो, हे मैदान आहे ना आपलं, या मैदानावर राहायचं, बरोबर आहे.
आणि त्याच्यानंतर ते परत तिकडे गेले. आता विषय असा आहे की सन्माननीय बच्चू कडूंनी रायगडला आंदोलन केलं, मोजरीला सात दिवस उपोषण केलं, त्याच्यानंतर मोर्चे झाले, आंदोलन झाले, सरकारसोबत सात आठ बैठका झाल्या, सरकारला स्मरणपत्रही दिले आणि सरकार फक्त तेच म्हणतंय की बाबा आम्ही karjmafi करू परंतु तारीख सांगणार नाही.
पंकज भुयार साहेबांनी मंत्री महोदयांनी गॅरंटी घेतली तुमच्या या कमी जर प्रकरण आता आपलं आंदोलन ते सोडलं आपण सध्या तिकडे, आपण इथे ठियाम आणि इथून रेल्वेचं मला वाटतं ते काही पट्टी किती दूर आहे,
आताही सरकारची तीच भूमिका आहे, परंतु हायकोर्टाची जी नोटीस आली ती नोटीस आल्यानंतर सन्माननीय बच्चू कडूंनी आता नागपूरकडे आगीकूच केल्यानंतर खापरी मेट्रो स्टेशन जवळ आपण आलेलो आहोत.
सहा तास. आपण एअरपोर्टच्या जवळ आलो. आपल्याला आंदोलन चालूच ठेवायचं, आंदोलन बंद करायचं आहे का?
तुम्ही मी तुम्हाला स्क्रीनवर शेतकरी दाखवतो आहे. आता परत ते दोन मंत्री बाजूला गेले, त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांशी सरकारशी चर्चा केली असावी, ते परत आलेत.
आंदोलन बंद करायचं नाही, आंदोलन चालूच राहणार आहे. निर्णय जर तुमचा आला नाही तर पहिले आल्याबरोबर रेल्वेवर बसायचं आहे.
आता सध्या बच्चूभाऊ कडू, अजित नवले बोलतायत आणि त्यांनी सांगितलंय की हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे, हा शेतकरी असाच या रस्त्यावर राहणार आहे, हे सरकार शेतकऱ्याला सहकार्य करणार आहे, पोलीस बळाचा वापर करणार नाही.
तयार आहे का तुम्ही? अरे खरं खरं सांगा. आता मी गेल्यावर तुमच्या मनात तिकडे अजून तुमच्या मनात
फक्त उद्या जे आहे, आजची एकोणतीस तारीख आहे ना, हा उद्या सन्माननीय bacchu kadu आणि शेतकरी नेत्यांचं शिष्टमंडळ हे सरकारसोबत म्हणजेच माननीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करणार आहे.
काय काय कोणाच्या परदेशी बच्चू भाऊ, बल्लू भाऊ,
आणि बच्चू भाऊंचा आग्रह आहे की तुम्ही आम्हाला आंदोलन करतो, बैठक घेता, आश्वासनं देता, तोंडाला पानं पुसता, घरी पाठवून देता, आम्ही डबल तेच तेच करत असतो.
कोणाचं आहे का काही? तुम्ही थांबणार आहे का? पण आपल्याला उद्या जायची व्यवस्था करू. चार पाच तासात आम्ही वापस आलो पाहिजे.
आता हा टप्पा महत्वाचा आहे.
पण आमच्या मागे
जवळपास या आंदोलनामुळे जवळ सत्तर टक्के लढाई आपण आता जिंकत आणलेली आहे. आणि मुख्यमंत्र्याला भेटून उद्या जवळपास बावीस मागण्या आहेत, बावीस सचिव असणार आहेत, बावीस कॅबिनेट मंत्री असणार आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे कर्जमाफीची तारीख आणि शासन निर्णय.
आणि गाड्या अडवू नका.
आज दुपारला माननीय बच्चू कडूंना
ट्रॅक्टर बिक्टर सगळ्या ना आपल्या गाड्या, त्या
महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि गिरीश महाजन जे स्वतःला संकटमोचक म्हणून घेतात, या दोघांचे फोन आले होते.
आणि लाव आता दोन वर्ष लाईन बंद केली पोलिसांनी.
गिरीश महाजन असं म्हणाले की सरकारजवळ सध्या पैसा नाहीये, तर सन्माननीय बच्चू भाऊंनी भूमिका मांडली की आता तुम्ही शासन निर्णय करा, शासन निर्णय केल्यानंतर मार्चमध्ये जरी karjmafi केली तरी चालेल, बँकांना सांगून द्या की शेतकऱ्यांकडनं वसुली थांबवा आणि त्यांना परत कर्ज द्या.
लाईन बगर लाईन मध्ये राहतो का आम्ही? कलेक्टर आहे का? गेले का कलेक्टर? तुमचे कलेक्टर आंदोलन म्हणजे का दुश्मन आहे का आम्ही तुमचे?
आता या सगळ्यावर उद्या सन्माननीय बच्चू भाऊंची काय चर्चा होती हे आपल्याला बघणं महत्वाचं आहे.
मग असं का करता तुम्ही?
परंतु सरकार डोक्यांना घाबरतं. आता इथं हजारो शेतकरी रस्त्यावर आहेत म्हणून सरकार गांभीर्यानं घेत आहे, कारण की सरकारनं गृहीत धरलं होतं की नागपूरला जातील, पाच दहा हजार शेतकरी असतील आणि आपण यांना दडपून टाकू, परंतु अक्षरशः इथं मोठ्या प्रमाणात शेतकरी आल्यामुळं सरकार दबतं आहे.
तर आपण चक्क जायचं का उद्या मिटिंगला जाता? तयारी आहे का सगळ्यांची? ते नाही
आणि माझी गाव खेड्यातला जो शेतकरी व्हिडिओ बघतो आहे त्याला विनंती आहे की आता तरी घराच्या बाहेर पडा, आता जर एक झालो नाही तर आपण संपून जाऊ आणि तसंही संपतो आहोत, या व्यवस्थेच्या धोरणामुळे संपतो आहोत, वातावरणीय बदलामुळे संपतो आहोत.
चला दोन आपण त्यांचा बरोबर का नाही? मिटिंग शिवाय तुम्ही जा, चला जा तुम्ही लवकर जा, जा लवकर.
सरकारनं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज फसवस दिलेलं आहे, नाफेडची खरेदी अजून सुरू झालेली नाही, कापसाची खरेदी सुरू झालेली नाही, त्यात व्यापारीच मालामाल होत आहेत आणि शेतकरी देशोधडीला लागतो आहे.
सगळे तरी सगळे हा म्हणता का सगळे? हात वरती करा.
त्यामुळं आपल्याला आपल्या पुढच्या पिढ्या माफ करणार नाहीत, म्हणून आता या karjmafiच्या मोठ्या अभियानाचे तुम्ही सुद्धा साक्षीदार व्हा आणि मोठ्या प्रमाणात नागपूरकडे आगेकूच करा, आपली ताकद दाखवा.
सगळे हा म्हणता का नाही? हात वरती करा तरी हा म्हणा. आता किती जण म्हणून आले?
वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देतोच आहे, त्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेल्या बेल आयकॉन दाबा.
सगळे जा तुम्ही. कोण आहे बा कोण नाही म्हणते सांगा बरं.
तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar kharat patil. पुन्हा भेटू नव्या अपडेटसह.
हे काही करंटे लोक असतात.
धन्यवाद.